नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लाडक्या बहिणींनो भेट, खात्यात पैसे आले, लगेच करा चेक. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणाऱ्या लाभाच्या वितरणावर सुरू झाली आहे. राज्यातील अनेक महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा करण्यात आले आहेत. काही दिवसांपूर्वी महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली होती. त्यानंतर आता महिलांना पैसे मिळण्यास सुरुवात झाली आहे. काही महिलांच्या बँक खात्यावर 1500 रुपये आलेत. उर्वरित महिलांनी हा लाभ वितरित करण्यात येत आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यावर जमा झाले की नाही हे तपासण्यासाठी तुम्ही मोबाईल बँकिंग, इंटरनेट बँकिंगच्या मदतीनं लॉग इन करू शकता आणि तुम्ही तुमच्या बँकेत पैसे आले की नाही हे तपासू शकता. तुमच्याकडे स्मार्टफोन असेल तर तुम्ही प्रत्यक्ष बँकेत जाऊनही खात्यात पैसे जमा झाले की नाही हे तपासू शकता. तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील तर तुम्हाला मोबाईलमध्ये मेसेजही येतो, त्याद्वारे देखील तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झाले की नाही हे तपासू शकता.